ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास पहिला मंगलाचरण. श्रीराम समर्थ. विद्यावंताचा पूर्वजू मताननु एकद्विजू त्रिनयन चतुर्भुजू फरशपाणी. कुबेरापासून अर्थ, वेदापासून परमार्थ, लक्ष्मीपासून समर्थ भाग्यासी आले. तैसी मंगळमूर्ती अद्या पासून झाल्या सकळ विद्या, तेने कवी लागवळ गद्या सत्पात्रे झाली. जैसी समर्थाची लेकुरे नाना अलंकारी सुंदरे, मूळ पुरुषाचे निद्वारे तैसे कवी. नमो ऐसिया गणेंद्रा विद्याप्रकाशे पूर्णचंद्रा, जयाचेने बोध समुद्रा भरती दाटे बळे. जो कर्तृत्वास आरंभ मूळ पुरुष मुळारंभ, जो परात्पर स्वयंभ आदी अंती, तयापासून प्रमदा इच्छाकुमारी शारदा, अदित्यापासून गोदा मृगजळ वाहे. जे मिथ्या म्हणताच गोवी माईकपणे लागवी, वक्तयास वेडा लावी वेगळेपणे. जे द्वैत्वाची जननी की ते अद्वैत्वाची खाणी, मूळ माया गवसणी अनंत ब्रह्मांडाची, की ते अवडंबरी वल्ली अनंत ब्रह्मांडी लगडली, मूळ पुरुषाची माऊली दुहिता रूपे. वंदू ऐसी वेदमाता आदिपुरुषाचे जे सत्ता, आता आठवीन समर्था सद्गुरुसी. जयाचेनी कृपादृष्टी होय आनंदाची वृष्टी, तेने सुखे सर्व सृष्टी आनंदमय. की तो आनंदाचा जनक सायुज्यमुक्तीचा नायक, कैवल्यपददायक अनाथ बंधू, मुमुक्षु चातकी स्वस्वर, करुणा पाहिजे अंबर, ओळे कृपेचा जळधर साधकावरी. की ते भवारणीचे तारू बोधे पाववी पैल पारू, महावर्ती आधारू भाविकासी. की तो काळाचा नियता नातरी संकती सोडविता, की ते भाविकाची माता परम स्नेहाळू. की तो परत्रीचा आधार की ते विश्रांतीची थार, नातरी सुखाचे माहेर सुख स्वरूप. ऐसा सद्गुरु पूर्णपणी तुटे भेदाची कडसणी, देहाविन लोटांगणी तया प्रभुसी. साधू संत आणि सज्जन वंदुनिया श्रोतेजन, आता कथा सुंदन सावध ऐका. संसार हाजी दीर्घ स्वप्न लोभे ओरसाती जन, माझी कांता माझे धन कन्यापुत्र माझे. ज्ञान सूर्य मावळला तेने प्रकाश लोपला, अंधकारे पूर्ण झाला ब्रह्मगोळ अवघा.
नाही सत्वाचे चांदिने, काही मार्ग दिसे जेणे, सर्व भ्रांतीचे ने गुणे आपोआप न दिसे. देह बुद्धी अहंकारे, निजली घोरती घोरे, दुःखे आक्रंदती थोरे, विषय सुखा कारणे. निजले असताच मेले, पुन्हा उपजताच निजले, ऐसे आले आणि गेले बहुत लोक. निदसुरेपणेची सैरा, बहुत केल्या एर झारा, नेनोनिया परमेश्वरा भोगिले कष्ट, तया कष्टाचे निरसन व्हावया पाहिजे आत्मज्ञान. म्हणून हे निरूपण अध्यात्म ग्रंथ, सकळ विद्येमध्ये सार, अध्यात्मविद्येचा विचार. दशमोध्यायी सारंगधर भगवद्गीती बोलला, या कारणे अद्वैत ग्रंथ. आत्मविद्येचा परमार्थ पहावया तोची समर्थ, जो सर्वांगे श्रोता. जयाचे चंचळ हृदये, तेने ग्रंथ सोडूच नये. सोडिता लभ्य लाभ, अलभ्य होय अर्थ यतीचा. जयास जोडिला परमार्थ, तेने पाहावा ग्रंथ, अर्थ शोधिता परमार्थ निश्चयबाणे. जयासी नाही परमार्थ, तयासी न कळे अर्थ, नेत्रेविन निदान स्वार्थ अंधासी कळेना. एक म्हणती मराठी काये, हे तो भल्यासे ऐकू नये, ती मूर्ख नेनती सोय अर्थान्वयाची. लोहासी मांदूस केली, नाना रत्ने साठविली, ती अभाग्याने त्यागिली लोखंडस म्हणूनी. तैसी भाषा प्राकृत, अर्थ वेदांत आणि सिद्धांत, नेनुनी त्यागी भ्रांत मंदबुद्धिस्तव. आहाच सापडता धन, त्याग करणे मूर्खपण, द्रव्य घ्यावे साठवून पाहूच नये. परिस देखिला अंगणी, मार्गी पडला चिंतामणी, आव्हावेल महागुणी कृपामध्ये. तैसे प्राकृती अद्वैत, सुगम आणि सपरिचित, अध्यात्म लाभे अकस्मात तरी अवश्य घ्यावे, न करिता व्युत्पत्तीचा श्रम, सकळ शास्त्रात होय सुगम. सत्समागाचे वर्म ती ऐसे असे, जे व्युत्पत्तीने न कळे ते सत्समागमे कळे, सकळ शास्त्रात आकळे स्वानुभवासी. म्हणून कारण सत्समागम, तेथे न लगे व्युत्पत्ती श्रम, जन्मसार्थकाचे वर्म वेगळेची आहे. भाषा पालटे काही, अर्थ वाया जात नाही, कार्यसिद्धी ते सर्वही अर्थाच पासी. तथापि प्राकृती करिता संस्कृताची सार्थकता, एरवी त्या गुप्तार्था कोण जाणे, आता असो हे बोलणे. भाषा त्यागून अर्थ घेणे, उत्तम घेऊन त्याग करणे, साली टरपालाचा अर्थ सारा भाषा पोचट, अभिमाने करावी खटपट, नाना अहंतेने वाट रुदली मोक्षाची, शोध घेता लक्षांशाचा, तेथे आदी वाच्यांश कैसा, अगाध महिमा भगवंताचा कळला पाहिजे.
मुकेपणाचे बोलणे हे जयाचे तोची जाणे. स्वानुभवाचे खुणे स्वानुभवी पाहिजे. अर्थ जाणे अध्यात्माचा ऐसा श्रोता मिळेल कैसा. जयास बोलता वाचेचा हव्यासी पुरे. परीक्षावंता पुढे रत्न ठेविता होय समाधान. तैसे ज्ञानिया पुढे ज्ञान बोलिला वाटे. माया जाळे दुश्चित होय ती निरूपणे कामा नये. संसारिक काळो काय अर्थ येतीचा. व्यवसायी जो मळीन त्यासी न कळे निरूपण. येथे पाहिजे सावधपण अतिशयसी. नाना रत्ने नाना नाणी दुश्चितपणे घेता हानी. परीक्षा निंदा प्राणी ठकला तेथे. तैसे निरूपणी जाना आहाच पाहता कळेना. मराठीचे उमजेना काही केल्या. जेथे निरूपणाचे बोल आणि अनुभवाची बोल ते संस्कृत परीस खोल अध्यात्म श्रवण. माया ब्रह्म ओळखावे तयास अध्यात्म म्हणावे. तरी ते मायेचे जाणावे स्वरूप आदी. माया सगुण साकार माया सर्वस्व विकार माया जाणीजे विस्तार पंचभूताचा. माया दृश्य दृष्टीस दिसे माया भास मनासी भासे माया क्षणभंगुर नासे विवेक पाहता. माया अनेक विश्वरूप माया विष्णूचे स्वरूप मायेची सीमा अमुप बोलिजे तितकी. माया बहुरूपी बहुढंग बहुरंग माया ईश्वराचा संग माया पाहता भंग अघिळ वाटे. माया सृष्टीची रचना माया आपुली कल्पना माया तोडिता तुटेना ज्ञाने विन. ऐसी माया निरोपली स्वल्प संकेते बोलिली. पुढे वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. पुढे ब्रह्मनिरूपण निरूपले ब्रह्मज्ञान तेने तुटे मायाभान एकसरे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मंगलाचरण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.